हा जो पूल आहे तो निघोटवाडीच्या हद्दीत येतो आणि निघोटवाडीच्या हद्दीत येणारा पूल, त्यावर होणारं हे अतिक्रमण, पुलाची लेंथ कमी करून पुलावरती हे अतिक्रमण सुरू आहे. तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार?
पुणे जिल्ह्यातल्या मंचर तालुक्यातला हा व्हिडिओ आहे. मागील काही दिवसांपासून हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. मंचर परिसरातील निगोटवाडी गावात बेकायदेशीर बांधकाम या विषयाबाबत रिपोर्टिंग करत असलेल्या एका महिला पत्रकारावर आणि तिच्या सहकाऱ्यांवर जमावानं हल्ला केल्याची ही धक्कादायक घटना घडली होती. हा हल्ला कशामुळे करण्यात आला, त्यामागची कारणं नेमकी काय आहेत हे जाणून घ्यायचा आम्ही प्रयत्न केलाय. मात्र या घटनेमुळे पत्रकार सुरक्षा आणि महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. ज्या महिला पत्रकारावर हल्ला झालेला आहे त्या आहेत स्नेहा बारवे, ज्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. मंचर तालुक्यातल्या निगोटवाडी इथल्या एका परिसरात बेकायदेशीरपणे बांधण्यात आलेल्या शेड आणि दुकानाबाबत स्नेहा बारवे या रिपोर्टिंग करत होत्या. रिपोर्टिंग सुरू असताना, म्हणजे त्या ऑन कॅमेरा असतानाच काही लोक घटनास्थळी आले. त्यांनी लाकडी दांडके आणि प्लास्टिकच्या काठी आणि लाथाबुक्क्यांनी स्नेहा बारवे आणि तिच्या सहकाऱ्यांवर हल्ला करायला सुरुवात केली. या हल्ल्यामध्ये स्नेहा बारवे यांना गंभीर दुखापत झाली आहे आणि त्या मदतीसाठी ओरडताना सुद्धा व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी त्याचा हा व्हिडिओ तुम्हीच एकदा पहा.
हा जो पूल आहे तो निघोटवाडीच्या हद्दीत येतो आणि निघोटवाडीच्या हद्दीत येणारा पूल, त्यावर होणारं हे अतिक्रमण, पुलाची लेंथ कमी करून पुलावरती हे अतिक्रमण सुरू आहे. त्यानंतर निघोटवाडीचे सरपंच जे आहेत नवनाथ निघोट यांच्याशी देखील फोनवरून आपण संपर्क साधला. त्यांनी देखील हे सांगितलं की हद्द निश्चित झालेली नसताना देखील यांनी अतिक्रमण हे चालू ठेवले, परंतु निघोटवाडी ग्रामपंचायतीने नोटीस बजावून सुद्धा हे अतिक्रमण चालूच आहे, म्हणजे काम थांबवलेलं नाहीये. थोडक्यात प्रशासनाला झुडगारून हे अतिक्रमण चालूच राहणार आहे आपण असं म्हणूया. म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय. तर ह्या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार?
या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की स्नेहा बारवे या रिपोर्टिंग करत असताना काही लोक हातात लाकूड आणि दांडके घेऊन त्यांच्यावर हल्ला करतायत. त्यावेळी मदतीसाठी त्या ओरडताना सुद्धा दिसतायत.
त्यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर सुद्धा या जमावानं हल्ला केला होता आणि या व्हिडिओमुळे समाज माध्यमांवर संतापाची लाट उसळली होती. हे मारेकरी फक्त मारहाणच करून थांबले नाही, तर त्या आरोपींनी पीडित पत्रकार आणि तिच्या सहकाऱ्यांना जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्यात. या प्रकरणी सुधाकर काळे यांनी मंचर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी मंचर पोलिसांनी 12 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलिसांचं नेमकं या प्रकरणावर काय म्हणणं आहे पहा. स्नेहा बारवे जखमी असल्यामुळे आम्ही तिथे उपस्थित असलेल्या माजी पोलीस निरीक्षक सुधाकर काळे यांच्या नावे तक्रार नोंद केली आहे आणि बारवे यांचे स्टेटमेंट या प्रकरणात नोंदवले गेले. आरोपांच्या आधारे आम्ही 4 जणांना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केलं होतं. त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली होती आणि त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. तर पांडुरंग मोरडे हे जखमी असल्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली नाही. त्यांची प्रकृती सुधारल्यावर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. मात्र या हल्ल्यानंतर आता महिलांच्या आणि पत्रकारांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झालाय. त्यामुळे या प्रकरणातील आरोपींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत रहा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.